इथे आंदोलनाचं नेतृत्व करत आहात मागच्या अर्धा तास झालं तुम्ही इथे गेटवर उभा कोण इथे निवेदन घ्यायला आणि का मला असं वाट पाहण्याची वेळ ओढवली तुमच्या पिंपरी चिंचवड शहराचा नवीन विकास आराखडा तयार केल्यानंतर जाहीर केल्यानंतर त्यावरती दोन महिन्याच्या कालावधीमध्ये सूचना हरकती मागवल्या होत्या जवळजवळ पन्नास हजार सूचना हरकती या ठिकाणी आल्या होत्या आणि जो विकास आराखडा तयार करण्यात आलेला ज्या अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली हा विकास आराखडा तयार करण्यात आलाय हा विकास आराखडा तयार करत असताना शहराच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या ठिकाणी आरक्षण ज्या ज्या ठिकाणी लागणार आहेत त्या आरक्षण एक तर त्या ठिकाणी टाकली गेलेली नाही ज्या ठिकाणी भरवस्ती असेल त्या ठिकाणी केलेले आरक्षण चुकीचे आहेत एकंदर जर बघितलं तर आज तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष योगेश भल विलास लांडे यांच्या नेतृत्वाखाली आज शहरामध्ये जन आक्रोश अति भव्य आक्रोश आक्रोश असलेला जनमोर्चा या ठिकाणी गेली तीन तासापासून चालू आहे खरं बघितलं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आयुक्ताचं काम होतं की आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी पदाधिकारी या ठिकाणी माझ्यासही उपस्थित आहे तर ते निवेदन न घेता एकदा त्यांच्या चेअरवरती कमिशनर या ठिकाणी उपलब्ध नाहीत कमिशनर नाहीत तर ॲडिशनल कमिशनरही या ठिकाणी उपलब्ध नाहीत वास्तविक बघितलं तर शहराच्या दृष्टिकोनातून विकास आराखड्याचं काढायचं महत्त्व आणि शहराचा विकासाचा महत्त्व खरं तर त्यांच्या मनीनं ध्यानी नसेल कारण का ते की त्यांची या ठिकाणावरनं तीन चार वर्षामध्ये बदली होती पिंपरी चिंचवड शहराचा विकास करत असताना महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री राष्ट्रीय अध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय दादानी गेली वीस ते पंचवीस वर्षापासून या शहराचं नेतृत्व केलं या शहराचा विकास केलेला आहे विकासाच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या ठिकाणी रस्ते लागतील ज्या ज्या ठिकाणी ज्या वस्तूचं ज्या आरक्षणं पाहिजे त्या आरक्षणं आदरणीय दादांनी टाकलेलं आज महत्त्वाचा मुद्दा एवढा मोर्चा काढल्यानंतर आम्ही आज जवळजवळ महानगरपालिकेच्या या आवारामध्ये या गेटवरती माझ्यासहित माझे आमदार विलास लांडे पाटील असतील अजित गवाने असतील शहराच्या अध्यक्ष जी बैल असतील महिला अध्यक्ष असतील प्रत्येक नगरसेवक असेल आम्ही सर्वजण या ठिकाणी अर्धा तास फक्त निवेदन घेण्यासाठी म्हणून खरं तर त्या कमिशनरचं काम होतं पण ते निवेदन घेण्यासाठी कुणाला पाठवलंही नाही स्वतः उपलब्ध नाही राहिले तर पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी सर्वजण या गोष्टीचा निषेध करत आहे आम्ही त्यांना निवेदन न देता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील जिल्ह्याचे पालकमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील हेच निवेदन हेच शिष्टमंडळ घेऊन आम्ही महाराष्ट्र शासनाच्या वतीने महाराष्ट्र शासनाकडे त्याची दाद मागण्यासाठी जाणार आहे पण आज जे कृत्य कमिशनरने केलेले त्याबद्दलही तक्रार आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करणार आहोत उपाध्यक्ष तसं तुम्ही तुम्ही विधान परिषदेचे विधानसभेचे उपाध्यक्ष आहात तुमच्या पदाचा मान देखील आयुक्त राखत नाहीत का आयुक्त मान राखणं किंवा ना राखणं हे त्यांना तिथं गेल्यानंतर जी तक्रार केली जाईल त्याच्यानंतर जी कारवाई होईल ते कळून येईल तुम्हालाही माहिती पडेल तुमचे नेते स्वतः सांगतात की इथे ठिकाणी म्हणजे आंबेडकर स्मारकाच्या मागे रमाईचं स्मारकाचं आरक्षण टाका तरी देखील आयुक्त ऐकत नाही आयुक्त मनमानी पद्धतीने काम कारभार करत आयुक्त म्हणजे काय पिंपरी चिंचवड शहराचा शिल्पकार नाही पिंपरी चिंचवड शहराची सिल्पर कार आदरणीय दादा आहे इथनं जरी डीपी गेला तर डीपी हा शासनाकडे जाणार आहे त्या जिथं बाबा शहराच्या दृष्टिकोनानं आम्हाला कुठल्या बदल करायचा आरक्षण तो अधिकार आम्हाला सर्वांना आहे कमिशनरला काय तो अधिकार नाही त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे आणि ज्यांनी हा डीपी तयार केलेला आहे ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा डीपी तयार झालेला आहे माझ्या मते त्या कुलकर्णी मॅडम म्हणत्या ना कुलकर्णी मॅडम होत्या आणि त्यांनाही तो चार्ज दिला गेला होता ह्यापूर्वीचे त्या ठिकाणी नगर सचिव का नगर खात्याचे नगर रचना खात्याचे मला वाटतं शेंडे साहेब होते त्यांची अचानक बदली केली आम्हाला कळायलाच मार्ग नाही हात आहे बाकीच्या अजून अजून इतर लोकांना हात आहे आरक्षण टाकण्यामाग आणि आरक्षण बदल करण्यामध्ये आज आपल्या स्टेट इलेक्शन कमिशनची पुणे विभागीय कार्यालयामध्ये मीटिंग होती मी त्या मीटिंगच्या निमित्ताने पुण्यामध्येच होतो जेव्हा मोर्चा इथे आला जेव्हा असा कड आला की अना बनसोडे त्याचे आले आम्हाला तसं काही निरोप नव्हतं त्यांच्या ऑफिसकडून किंवा त्यांच्याकडून किंवा काही पत्र वगैरे असं काही नव्हतं मोर्चा येणार होता तो माहिती आहे आणि तो आमच्या ऍडिशन म्युन्सिपल कमिशनर स्वीकारणार होते तो क्लिअर आहे कोणता पण मोर्चा येताना ऑफिसमध्ये चेंबरमध्ये येऊन निवेदन देणं अपेक्षित असतो मला वाटतंय कदाचित ऍडिशन म्युन्सिपल कमिशनर मार्फत तशीच विनंती करण्यात आली मात्र जेव्हा मा कळालं की अण्णा बनसोडे साहेब खाली आले आम्ही जॉईंट कमिशनरला खाली त्यांना रिसीव्ह करायला सुद्धा पाठवलं त्यांना वर घेऊन यायला सुद्धा पाठवलं आणि त्याच्यानंतर माझा आता मीटिंग मधून बाहेर पडलो पुणे मधून येताना माझ्या अण्णाशी पण बोलणं झालं मी त्यांच्याशी पण बोललो आणि सगळं जे काय मला वाटते एक प्रकारे माझा त्यांच्याशी बोलणं पण झालेलं आहे संपूर्ण प्रकरणामध्ये आणि मला माहिती नव्हतं तो त्यांनी मी क्लॅरिफाय केलाय की ते येणार त्यांच्याकडनं असंही म्हणण्यात आलं की आम्हाला देतात की आमच्या आमच्या गोष्टी आहेत मला वाटत नाही तसं अण्णा बनसोडे सर याच्या आधी उपाध्यक्ष झाल्यानंतर आमच्याकडे दोन ते तीन वेळा आले आम्ही स्टँडिंग कमिटी हॉलमध्ये त्यांच्यासोबत खूप दोन विस्तृत मिटिंग घेतली एक मीटिंग मुंबईला पण झाली त्याच्यानंतर सुद्धा चार पाच बैठका झाली प्रत्येक बैठकमध्ये आम्ही उपस्थित राहतो प्रोटोकॉल पण पाडतो पण जरी त्यांचा काही कन्फ्युजन असेल तर त्यांच्याशी बोलून अजून आय विल ट्राय टू रिसॉल्व इट